नमस्कार मित्रांनो, AK Tech Marathi या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अंगणवाडी सेविका ताई व मदतनीस ताई यांच्यासाठी एक आनंदाची बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो, राज्यातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांचे डिसेंबर महिन्यातील मानधन आणि प्रोत्साहन भत्ता मिळण्याचा मार्ग हा आता मोकळा झाला आहे. तर राज्य सरकारने यासाठी तब्बल 163.43 कोटी रुपयांच्या निधीला मंजुरीही दिलेली आहे. त्यामुळे आता अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना लवकरच भत्त्याचे पैसे मिळणार आहेत. तर काय आहे संपूर्ण अपडेट हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता, राज्यातील अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांसाठी आनंदाची बातमी आहे. अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांचे डिसेंबर महिन्यातील मानधन आणि प्रोत्साहन भत्ता मिळण्याचा मार्ग मोकळा झाला आहे. राज्य सरकारने यासाठी तब्बल 163.43 कोटी रुपयांच्या निधीला मंजुरी दिली आहे. त्यामुळे आता अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना लवकरच भत्त्याचे पैसे मिळणार आहेत. तर पुढे पाहू शकता की नवी मुंबईमधील एकात्मिक बालविकास सेवा यांच्या अखत्यारीत एकात्मिक बालविकास सेवा योजना ही केंद्र पुरस्कृत योजना राबविण्यात येत आहे. पण केंद्र सरकारकडून वेळेत निधी प्राप्त होत नाही, त्यामुळे अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांचे मानधन वेळेत देता येत नाही. हा निधी वेळेत देता यावा यासाठी अपर मुख्य सचिवांच्या वित्त अध्यक्षतेखाली 2 जून 2017 रोजी महत्त्वाच्या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. तर मित्रांनो, या बैठकीत अंगणवाडी सेविकांच्या मानधनाची रक्कम केंद्रीय सहाय्य यांच्याकडून प्राप्त होत असली तरी खर्च करण्यास विभागास अनुमती देण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे. या निर्णयानुसार अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस यांचे डिसेंबर 2024 या महिन्याचे मानधन आणि प्रोत्साहन भत्ता देण्यासाठी एकूण 163.43 कोटी रुपयांचा निधी वितरित आणि खर्च करण्यास राज्य सरकारने मंजुरी दिली आहे. त्यामुळे आता लवकरच अंगणवाडी सेविकांना त्यांचे थकीत मानधन लवकर मिळण्याची शक्यता आहे. तसेच पुढे पाहू शकता की राज्य सरकारच्या निर्णयामुळे अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस यांचे डिसेंबर 2024 या महिन्याचे मानधन आणि प्रोत्साहन भत्ता देण्यासाठीचा मार्ग आता मोकळा झाला आहे. दरम्यान काही महिन्यापूर्वी महायुती सरकारने अंगणवाडी सेविकांच्या आणि मदतनीसांच्या मानधनामध्ये वाढ करण्याचा निर्णय घेतला होता.
तसेच अंगणवाडी सेविकांना सध्या 10,000 रुपये आणि मदतनीसांना 5,000 रुपये मानधन दिले जाते. सरकारने अंगणवाडी सेविकांचे मानधन 5,000 रुपयांनी आणि मदतनीसांचे मानधन 3,000 रुपयांनी वाढवणार असल्याचीही घोषणा केली होती. तर मित्रांनो, अंगणवाडी सेविकाताई व मदतनीस ताईंसाठी एक आनंदाची बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे की यामध्ये आता लवकरच यांना मानधन आणि प्रोत्साहन भत्ता मिळणार आहे. तर मित्रांनो, अंगणवाडी सेविका व मदतनीस यांच्याविषयी एक महत्त्वाची अशी माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली? आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.